AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यात अतिशय खळबळजनक घटना घडल्याचे समोर आले आहे. अनाधिकारणाने जमीन बळकवल्याची घटना समोर येत आहे. किसन रामजी तळपाडे, राहणार सांगवी, पोस्ट सामनापूर, तालुका संगमनेर यांच्या जमिनीचा पूर्ण एक गट चोरीला गेल्याचा आरोप किसन तळपाडे यांनी केला आहे. गावच्या तलाठ्यांनी माझी जमीन दुसऱ्याच्या नावाने केली आणि मला जेव्हा हे समजले तेव्हा मी विचारायला गेलो असता तलाठ्यांनी रात्री मला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन माझ्यावर आरोप करून 10,000 रुपयांचा दंड मला भरायला लावला, असा आरोप किसन तळपाडे यांनी सांगवी गावचे तलाठी खेमनार यांच्यावर केला आहे. माझ्यावर अन्याय झालाय, मला न्याय द्या, नाहीतर मी माझ्या जीवाचे बरे वाईट करून घेईल, असे देखील ते म्हणाले. या घटनेचे गांभीर्य समोर घेऊन संबंधित विभागाने किसन तळपाडे यांच्यावर जो अन्याय झाला असेल तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आता जागे होणे गरजेचे आहे. महसूल मंत्र्यांच्याच जिल्ह्यात जर असे होत असेल आणि शासकीय अधिकारी मनमर्जीने वागत असतील तर यापेक्षा खेदजनक गोष्ट दुसरी काय असू शकते?
सांगवी गाव, किसन रामजी तळपाडे. माझी संग्राम सैनिकाची जमीन 265 तो गट डायरेक्ट कोणाचे जे तलाट्यांना नावं करायला गेला. मग ती तलाट्यांना ती ओपून टाकली. मग ते काय ते काही त्या करता येणार नाही. मला पोलीस स्टेशनला आणला तलाट्यांना, खरनर तलाठी त्यांना.
तुमची जमीन परस्पर त्यांनी ओपून टाकली असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, असंच म्हणणं.
तलाठ्यांचं नाव काय?
आपला खरनर, हे का इडे हे बाय खरनर तलाठी, सांगणार तलाठी. तर 265चा गट माझ्या नाव किल्लर आहे, त्यांना तो चोरीला गेला, चोरीलाच गेला डायरेक्ट.
तुम्हाला केव्हा कळलं हे?
हां,
तुम्हाला हे केव्हा कळलं?
मला मी उतारा काढला ना, माझ्या नाव आहे जडजडीत 265 संग्राम सैनिकाची जमीन भेटलेली जमीन आहे ती, महसूल खात्यातली जमीन आहे ती, राज्य सरकार केंद्र सरकारची जमीन आहे, महसूल खात्यात जमीन आहे. भागू कुशाबा त्याची जमीन ती माझ्या नावावर झालेली आहे. पण मग तलाट्यांना काय चोरी केली काय काय केला, माझ्यावर परत आरोप करून आणि मला पोलीस स्टेशनला आणला होता. रात्री 12 वाजता मला पोलीस स्टेशनला हजर केला, तर त्यांना माझ्यावर कारवाई केली. 265चा गट मला चोरीला गेला साहेब. ह्या जमीन चोरीला गेली ती, मग तिथं माझ्या नाव आहे.
आणि मग ह्या तलाट्यांना म्हणलं का चाल बाबा तहसीलमध्ये जाऊ, महसूल खात्यात जाऊ. मग महसूल खात्यातही आला नाही आणि मग आपण राज्य सरकारामध्ये जाऊ, मग केंद्र सरकारात जाऊ. हे राज्य सरकारची जमीन आहे भागू कुशाबाची, 265चा गट.
यापुढे तुम्ही काय पाऊल उचलणार आहात आता?
आता याच्यामध्ये काय नाव व्हायचं माया दडदडीत सगळी. ही जमीन माझ्या नावं आहे, पण ती आता हली नावं आहे माझ्या, रेकॉर्डच माझं आहे.
रेकॉर्ड जर तुमचा असेल तर तुम्ही कसं म्हणू शकता की चोरी झाली मग?
मग चोरी झाली, पण मग त्यांनी नावं टाकली ना पोलीस स्टेशनला, मयोत्या केली, माझा अकाउंट चोरला.
अच्छा, तुमच्या गटामध्ये बाकीच्यांची नावं टाकली गेली असं म्हणायचं तुम्हाला ना?
हा, 265चा गट पूर्ण माझ्या नाव आहे किसन रामजीच्या.
आणि आता इतरांची नावं त्यावर चढली.
आणि रामजी आणि रामजी भागू, रामजी भागू आणि किसन रामजी, किसनच्या आपल्या रामजी बागूची जमीन माझ्या नावावर आलेली.
AVP न्यूजसाठी विशाल रामनाथ आवारी, अकोले.